तीन फुकामध्ये ते सिद्ध होऊन जातं. त्याच्यानंतर <clears throat> ज्यावेळेस तुम्हाला जायचं आहे कुठं धन पाहायला किंवा धन काढायला, तिथं तुम्ही शनिवार, मंगळवार, अमावस्या आणि पौर्णिमा या चार तिथीवर तुम्ही कधी पण जाऊ शकता. टाईम याचा रात्रीचा राहते, दिवसा हे दिसत नाही. ठीक आहे. रात्री रात्री आठच्या नंतर तुम्ही कधी पण याला लावू शकता. ते तुम्ही काय करायचं आहे, त्या डबीचं अभिमंत्रित आहेच, त्या डबीमधलं थोडंसं या बोटाला घ्यायचं आणि असं समोर घेऊन जो मंत्र लास्टला दिला आहे काजल सिद्ध करायचा, तो मंत्र एकदा म्हणायचा, फूक मारायची आणि या डोळ्यामध्ये लावायचं राईट साईडच्या. त्याच्यानंतर परत त्याच बोटाला एक बोट घ्यायचं, एक परत एक फूक मारायची मंत्रानी, मग लेफ्ट साईडच्या डोळ्याला लावायचं. मग डोळे बंद करून तिथं बसायचं, जिथं तुम्हाला ते जागा माहिती आहे किंवा या जागेमध्ये या परिसरामध्ये ते आहे, तिथं बसायचं, ध्यान लावायचं. थोड्या वेळात तुम्हाला सगळं काही दिसून जाणार, कुठं आहे, किती आहे, कसं आहे, त्याच्यावरती सीट कुठली आहे, त्याच्यावरती रखवाली कोण आहे, त्याला कसं काटायचं आहे, सगळं तुम्हाला दाखवणार. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही पायाळूची गरज नाही. नॉर्मल माणूस पण हे काजळ